नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. निमित्त आहे सोनी मराठीवर नव्याने सुरू होणाऱ्या tu bhetshi navyane या नव्या कोऱ्या मालिकेचं. आणि आनंदाची गोष्ट ही की ज्या व्यक्तीचा प्रवास मी गेली अनेक वर्ष जवळून बघतोय आणि आम्ही चांगले मित्र आहोत, subodhbhave यात एका वेगळ्या रूपात आपल्याला दिसणार आहे. सुबोध, सर्वप्रथम अभिनंदन या भूमिकेबद्दल. आणि आम्हाला जाणून घ्यायचं आहे की नवी भूमिका, नवी कोरी भूमिका, नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून केलेली भूमिका नेमकं काय आहे याच्यात?
तू सुद्धा, गणेश पण माझा खूप जुना मित्र आहे आणि तो सुद्धा आता नव्या तंत्रज्ञानाद्वारे म्हणजेच यूट्यूबद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचतोय. म्हणून गणेश, तुझं आधी अभिनंदन या नवीन YouTube चॅनलसाठी आणि याच्यासाठी मुलाखत घेण्याची पहिली वेळ माझ्यावरती आली, त्याच्याबद्दल माझं अभिनंदन की ती मी येऊ दिली माझ्यावरती.
Thank you. हो, येस येस. <laughs>
खूप छान वाटतंय गणेश. मालिकांवरचं माझं प्रेम तुला माहिती आणि आपली ओळखच झाली मालिकांच्यामुळे.
हो हो, करेक्ट.
दैनंदिन मालिका हा एक माझ्या आवडीचा विषय आणि माझ्या प्रगती म्हणत नाही मी, प्रगल्भतेमध्ये अत्यंत मोलाचं स्थान असलेला विषय. कारण ज्या ज्या व्यक्तिरेखा मालिकांनी दिल्या, ज्या ज्या मालिका माझ्या आयुष्यात आल्या, त्या मालिकांनी एक प्रेक्षक माझा घडवला म्हणणार नाही, पण मला माझ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं.
हो
माझ्यावरचा एक विश्वास लोकांचा या मालिकांनी घडवला की सुबोध आहे का मालिकेत, म्हणजे काहीतरी बघण्यासारखं नक्की असेल.
हो, चांगलंच असणार. हा.
हां, म्हणजे हा एक विश्वास निर्माण करण्याचं कारण देखील मालिका आहे.
<laughs> हो
चांगल्या व्यक्तिरेखा, चांगल्या गोष्टी, चांगले दिग्दर्शक, चांगले लेखक, म्हणजे मी नशीबवान समजतो की मला खूप चांगल्या लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळाली, चांगल्या वाहिन्यांबरोबर काम करण्याची संधी मिळाली.
हो
सोनी मराठीबरोबर ही माझी पहिली मालिका आहे. कथाबाह्य मालिका केली होती जय जय महाराष्ट्र माझा, पण ही मालिका पहिली आहे आणि व्यक्तिरेखा वेगळी आहे, गोष्ट आजची आहे आणि पहिल्यांदाच एका तंत्राचा वापर किंवा तंत्रज्ञानाचा वापर याच्यात केला गेला आहे, जो जगभरात मालिका क्षेत्रात पहिल्यांदा केला गेला आहे आणि त्याचाही मी भाग आहे.
हो, पहिली आहे. हो, खरंय.
याचा आनंद अजून जास्त द्विगुणित आहे की कुठेतरी या निमित्ताने का होईना पण इतिहासात आपलं नाव लिहिलं जाईल.
हो, खरंय खरंय. आणि मुळात प्रोमो बघितल्यानंतरच की अरे 25 वर्षापूर्वीचा सुबोध कसा होता, कारण त्या काळात आपण भेटलेलो आहोत, त्याच्यामुळे तो चेहरा बघताना पण ते जुने दिवस आठवत होते.
हो, करेक्ट.
तर जेव्हा तू स्वतःला अशा वेगळ्या रूपात बघितलंस तंत्रज्ञानाच्या रूपाने, त्या क्षणाला काय फील झालं होतं?
पहिली भीती वाटली की आता या पुढच्या काळात कदाचित मला बोलण्याची पण गरज नाही आहे, मी घरी बसेन, लोक माझी रॉयल्टी मला देतील आणि तो येऊन परस्पर AI वाला व्हर्जन काम करेल आणि मग माझं काम करण्याचा आनंद हिरावून घेईल, अशी एक भीती आधी वाटली.
<laughs>
मग आनंदही झाला की अरे तंत्र झालं गोष्टीला अजून गडद करण्यासाठी किंवा त्या गोष्टीचा प्रभाव वाढवण्यासाठी किती तंत्र आपल्याला कधी कधी उपयोगी पडू शकतं, की ह्या गोष्टी कदाचित पूर्वी असत्या तर अजून कदाचित मजा आली असती, पण ठीक आहे, नव्हत्या जशी रड नाही, पण आता आहेत आणि त्याचा आपण कसा गोष्ट फुलवण्यासाठी वापर करून घेऊ शकतो ते महत्त्वाचं.
हो हो,
तंत्र महत्त्वाचं नाही आहे, म्हणजे का करतोय आणि कशासाठी करतोय आणि किती करतोय आता अख्खच जर तुला याच्या मदतीने करायचं असेल आणि अभिनेत्यांना घरीच बसवायचं असेल तर मग विचार करण्याची गोष्ट हां, पण तुला गोष्टीची गरज म्हणून ते वापरायचं असेल तर जरूर त्याचं स्वागत केलं पाहिजे, कारण त्यांनी गोष्ट जास्त परिणामकारकरित्या सांगितली जाणार
खरंय. <laughs> तर विचार करण्याची गरज. बरोबर. खरंय, खरंय. अनेक नवीन पिढीतल्या नायिकांबरोबर तू कामं केलेली आहेस आणि आता शिवानी सोनार हिच्यासोबत तुझी भूमिका आहे. शिवानीबद्दल सुद्धा सांग.
आहे. शिवानीचं काम मी पाहिलं तिच्या पहिल्या सिरियलमध्ये आणि अतिशय मनापासून प्रामाणिकपणे काम करणारी मुलगी आणि उत्तम काम करणारी मुलगी, एक अभिनेत्री म्हणूनच मला तिची ओळख होती. ती या मालिकेत माझ्याबरोबर आहे म्हटल्यानंतर अर्थात आनंद झाला. पण माझ्या हिरोईनची रेंज तू जर लक्षात घेतलीस तर सुलभाताई देशपांडे ते शिवानी सोनार वाया गायत्री दातार आणि रुजुता बागवे अशी आहे.
<laughs> हो. <laughs>
त्याच्यामुळे सुलभाताईंच्या अपोजिट मी काम केलं हापूसमध्ये, रीमाताईच्या अपोजिट काम केलं आई शपथमध्ये, त्याच्यानंतर किशोरी शहाणे यांच्याबरोबर काम केलं मी मोठ्याची रेणुकामध्ये, त्याच्यानंतर भाग्यश्री देसाईच्या माझ्यापेक्षा सुद्धा त्या काळात वयाने खूप मोठ्या होत्या, त्यांच्याबरोबर मी पहिल्यांदा काम केलं माझी पहिलं नाटक लेकुरे उदंड चालीमध्ये.
हो. येस. करेक्ट.
त्यामुळे मोठ्या वयाच्या हिरोईनबरोबर काम केलं तेव्हा माझी काहीच तक्रार नव्हती, मी अतिशय आनंदाने काम केलं.
हा. हो. <laughs> खरंय.
आता जेव्हा मुली छोट्या होतात तेव्हा लोकांना का प्रॉब्लेम येतो?
<laughs> हो.
एनिवे, मुद्दा असा आहे की शिवानी सोनार का आहे, माझी समवयीन एखादी अभिनेत्री नाही का मिळाली, तर याचं उत्तर गोष्टीत आहे.
गोष्टीत आहे.
गोष्टीची गरज काय आहे त्याप्रमाणे कास्टिंग होतं, त्याप्रमाणे त्याचे व्यक्तिरेखा ठरतात आणि या गोष्टीत जर ती गरज असेल तर तिथे ती तशीच मुलगी पाहिजे आणि मीच पाहिजे
खरंय. बरोबर. करेक्ट, करेक्ट. <laughs> प्राध्यापकाच्या भूमिकेत.
प्राध्यापकाच्या भूमिकेत.
ओके. तर आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया की सोनी मराठीवरची तू भेटशी नव्याने ही मालिका नक्की बघा आणि त्याबद्दलचे अभिप्राय कळवा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद सुबोध, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you Ganesh, thank you, thank you.
धन्यवाद.